आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण शाळा स्तरावर जर जन्मदिनांक याच्यामध्ये जर काही दुरुस्ती असेल किंवा तो बदलायचा असेल तर त्याची संपूर्ण जी काही पद्धत आहे, ज्याला आपण प्रोसेस असं म्हणतो, ते आपण जाणून घेतलेली आहे. असंच शाळा स्तरावरचं दुसरं महत्वाचं जे काही आपलं डॉक्युमेंट्स असते ते म्हणजे TC, ज्याला आपण शाळा सोडल्याचा दाखला असं म्हणतो. आणि या शाळा सोडल्याच्या दाखल्यामध्ये बरेचदा असं दिसते की जातीमध्ये जात किंवा पोट जात याच्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मिस्टेक झालेल्या आहेत आणि त्याची जी दुरुस्तीची पद्धत आहे ती पद्धत कशा प्रकारे असते ते आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. आणि मित्रो, हा जो आहे हा शाळा संहितेमध्येच नियम दिलेला आहे त्यांनी, त्या नियमानुसार ही प्रोसेस कशी करायची आहे संपूर्ण प्रोसेस हे मुख्याध्यापकांना करता येते, पण त्यासाठी पालकांनी पाठपुरावा करायला पाहिजे. कारण कसं आहे की जात तुम्हाला माहिती आहे हा फार महत्वाचा फॅक्टर आहे. म्हणजे आपण जेव्हा शिक्षण घेतो आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर किंवा पुढील शिक्षणासाठी आपल्याला जातीचा दाखला काढावा लागतो, ज्याला आपण कास्ट सर्टिफिकेट असं म्हणतो. आणि का एकदा का जर आपल्या टीसीवर जर समजा जात चुकीची असेल तर ती जात किंवा पोट जात ही जी आहे ही शाळेमध्ये जे जनरल रजिस्टर असते, ज्याला सर्वसाधारण नोंदवही असं म्हणतो, त्याच्यामध्ये जेव्हा तुमचं नाव शाळेमध्ये दाखल केलं तेव्हाच ती चुकीची नोंदवल्या गेलेली आहे. आणि पहिल्या वर्गामधून दुसऱ्या वर्गात, दुसऱ्या वर्गातून तिसऱ्या वर्गात, त्याच्यामध्ये आपण कधीच दुरुस्ती केलेली नाही. पण जेव्हा आपलं लक्षात येते असं, जेव्हा आपण एखाद्या वेळेस एखादी शाळा सोडतो, म्हणजे एखाद्या गावाला जर चौथ्या वर्गापर्यंत शाळा असेल, सातवीपर्यंत शाळा असेल, त्यावेळेस आपण शाळा सोडल्याचा दाखला घेतो. आणि या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर जेव्हा तुमच्या असं लक्षात येते की याच्यावरची जी जात आहे किंवा जी पोटजात आहे ते चुकीची आहे. बऱ्याचदा असं होते, जिथं धर्म आहे त्या धर्माच्या ठिकाणी जात लिहिल्या जाते आणि जिथं जात आहे तिथं धर्म सुद्धा बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या टीसीवर म्हणजे शाळा सोडल्याच्या दाखल्यावर आम्ही लिहिलेलं आहे असं बघितलेलं आहे.
त्यामुळे आपण काय करायला पाहिजे, वेळीच जेव्हा हे लक्षात येते तेव्हा याच्यामध्ये दुरुस्ती करून घ्यायला पाहिजे. आणि ही जी दुरुस्ती आहे, विद्यार्थी जेव्हा शाळा शिकत असतो तेव्हाच ही दुरुस्ती करायला पाहिजे. त्यानंतर ही दुरुस्ती करणं फार कठीण आहे. म्हणून शाळा स्तरावरच जर पालकांना असं दिसून आलं की आपल्या पाल्याच्या जातीमध्ये किंवा पोट जातीमध्ये चूक झालेली आहे, चुकीची जात नोंदवलेली आहे, तर ती दुरुस्त करण्याची काय पद्धत आहे. आणि हा सगळा अधिकार तिथले जे मुख्याध्यापक आहेत त्यांच्या पालकांनी मुख्याध्यापकाकडे जाऊन त्यांना जर ही प्रोसेस माहीत असली तर या प्रोसेसनच ते तुम्हाला तुमच्या जातमध्ये जर समजा काही जर चूक झाली असेल तर ते दुरुस्त करून दिल्या जाते, किंवा त्याच्यावर जर जात टाकलीच नसेल टीशीवर तर ती नोंदवल्या सुद्धा जाऊ शकते. त्यासाठी तुम्ही थोडंसं दक्ष असलं पाहिजे. तर याच्यामध्ये असं दिलेलं आहे बघा, इथंच दिलेलं आहे की माध्यमिक शाळा संहितेचा कोणता नियम आहे, तर माध्यमिक शाळा संहिता नियम 26.4 आहे. या आपण जर 26.4 चा जर वापर केला, माध्यमिक शाळा संहितेचा जो नियम आहे 26.4, तर त्याच्यानुसार तुम्हाला तुमच्या जातीमध्ये किंवा पोट जातीमुळे मध्ये त्या दाखल खारीजवर दुरुस्ती करून घेता येते. दाखल खारीजवर दुरुस्ती झाली की त्याला आपण सर्वसाधारण नोंदवही असं म्हणतो आणि इंग्लिशमध्ये त्याला जनरल रजिस्टर असं म्हणतात. त्यावर जर का एकदा दुरुस्ती झाली तर पुढली जेव्हा तुम्हाला दाखला काढायचा असतो शाळेमधून शाळा सोडल्याचा, त्यावरती ऑटोमॅटिक दुरुस्त होऊन येते. पण आपण जर त्या जनरल रजिस्टरमध्ये म्हणजे दाखल खारीजमध्ये जर दुरुस्त केलं नाही तर मग टीसीवर मित्र हो चुकीची नोंदवलेली जात येऊ शकते आणि तो सर्वात मोठा अडथळा आहे आपल्यासाठी. कारण काय, पुढे जेव्हा आपण म्हणजे कास्ट सर्टिफिकेट काढतो त्याच्यानंतर आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी घ्यायची आहे, त्यासाठी आपल्याला कोतवाल बुकाची नक्कल द्यायची असते. ह्या सर्व गोष्टी आपण काढतो आणि हे जर विसंगत दिसलं तर मग ती व्हॅलिडिटी वगैरे होत नाही. मग आपण एखाद्या प्रवर्गामध्ये असून सुद्धा आपल्याला त्याचा लाभ घेता येत नाही. हा याच्या मागचा फार मोठा उद्देश आहे मित्रो. त्यासाठी आपण आताच अलर्ट होऊन यामध्ये कशा प्रकारे दुरुस्त करायची ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. मला अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर आपण सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे काही शैक्षणिक व्हिडिओ आपण बनवतो ते तुम्हाला नोटिफिकेशन्सद्वारे उपलब्ध होऊ शकतात, हे सगळ्यात महत्वाचं आहे. चला तर मग जातीमध्ये दुरुस्त कशी करायची आपल्याला जनरल रजिस्टरवर, लक्षात घ्या, जनरल रजिस्टर त्याला दुसऱ्या शब्द असं म्हणतो आपण दाखल खारीज, आणखी एक शब्द त्याला असा आहे तो आहे त्याचं नाव सर्वसाधारण नोंदवही. यामध्ये आपल्या जातीमध्ये जर दुरुस्त करायची असेल किंवा ती बदलायची असेल, चुकीची नोंदवल्या गेली असेल तर ती कशा पद्धतीनं दुरुस्त करता येते ती पूर्ण प्रोसेस आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. बघा, इथं त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे, जातीत व पोट जातीत बदल करण्याबाबत खालील कागदपत्राची आवश्यकता आहे. हा 26.4 चा जो शाळा संहितेचा नियम आहे मित्र, हे लक्षात घ्या. त्या नियमानुसार कोणकोणते कागदपत्र आपल्याला जातीत किंवा पोट जातीत जर बदल करायचा असेल, काही दुरुस्ती करायची असेल तर कोणकोणते कागदपत्र आपल्याला पाहिजेत ते आपण इथं सर्वप्रथम लक्षात घेऊ. आणि त्यानंतर त्याचा अर्जाचा जो नमुना आहे तो सुद्धा इथं दिलेला आहे. त्या अर्जाच्या नमुन्यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. फार महत्वाची चर्चा आहे. जर तुमच्या पाल्याच्या दाखल खारीजमध्ये चुकीची जात किंवा पोटजात नोंदवलेली असेल तर ती ताबडतोब दुरुस्त करून घ्या. शाळा शिकत असताना दुरुस्तीची प्रोसेस फार साधी सोपी आहे, त्यानंतर बाकी मग ते किचकट आहे. बघा, जातीत व पोट जातीत बदल करण्याबाबत खालील कागदपत्राची आवश्यकता आहे. नंबर 1, माध्यमिक शाळा संहितामधील नमुना 3 विविध नमुन्यातील अर्ज. माध्यमिक शाळा संहितेमध्ये एक नमुना 3 दिलेला आहे, तो नमुना 3 आपल्याकडे आहे. याच्यानंतर आपण त्याला त्याचं रीडिंग करूया. सध्या फक्त कुठले कुठले कागदपत्र पाहिजेत ते पाहू. तो नमुना 3 सुद्धा याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा कोणी भरायचा असतो तर हा संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी भरायचा असतो. मुख्याध्यापक यांनी स्पष्ट शिफारस करावी. याच्यामध्ये मुख्याध्यापकांना स्पष्ट शिफारस करायची असते, तो त्यांचा अधिकार आहे. पण त्यासाठी त्यांनी कशाचा वापर करायला पाहिजे तर माध्यमिक शाळा संहितामधील नमुना 3 विविध नमुन्यातील अर्ज तिथं त्यांनी वापरायला पाहिजे, कारण तो त्याच नमुन्यात अर्ज पाहिजे, दुसऱ्या नमुन्यामध्ये असलेला अर्ज इथं चालत नाही, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्यानंतर पहा, जातीचा दाखला जिल्हा दंडाधिकारी किंवा त्यांनी प्राधिकृत केलेले कार्यकारी दंडाधिकारी, मानव सेवा दंडाधिकारी किंवा समाज कल्याण अधिकारी. आपल्याकडे आपण बरेचदा जातीचा दाखला काढत असतो. तो जातीचा दाखला जर तुमच्याकडे असेल किंवा कोतवाल बुकाची नक्कल असते तुमच्याकडे, ती जर असेल तर ते एक्स्ट्रा पुरावे म्हणून आपल्याला इथं देता येतात. त्यानंतर आई वडिलांनी, पालक यांनी दंडाधिकारी यांच्या समोर केलेले प्रतिज्ञापत्र. जे पालक असतात, आई वडील, त्यांना काय करावं लागते, एक प्रतिज्ञा लेख तयार करावा लागतो आणि तो कोणाकडे करावा लागते तर दंडाधिकारी यांच्या समोर केलेला जो काही प्रतिज्ञा लेख असतो तो प्रतिज्ञा लेख सुद्धा आपल्याला इथं पाहिजे. कशासाठी तर जातीमध्ये बदल किंवा दुरुस्ती करण्यासाठी. त्याच्यानंतर नोंदवहीतील उतारा, जनरल रजिस्टर प्रमाणित प्रत. तुमच्या नोंदवही जे आहे जनरल रजिस्टर म्हणजे ज्याला दाखल खारिज म्हणतो आपण, त्याचा उतारा सुद्धा त्याच्या सोबत आवश्यक आहे. नंतर पुढे पहा, त्यांनी नमुना 3 दिलेला आहे याच्यामध्ये. या नमुना 3 वर आता आपण चर्चा करणार आहे. हा नमुना क्रमांक 3. हा जो नमुना क्रमांक 3 आहे हा मुख्याध्यापकांनी भरायचा असतो. तो त्यांच्याकडनं आपण व्यवस्थित भरून घ्यायचा आणि आपल्याकडे आपल्या जातीविषयीचे जे जे पुरावे असतील ते त्यांना दाखवून शेऱ्यामध्ये त्याचा स्पष्ट उल्लेख त्यांना करायला लावायला पाहिजे. अशी ही साधी आणि सोपी पद्धत जात किंवा पोटजात शालेय स्तरावर बदलण्याची, हे लक्षात घ्यायला पाहिजे आपण. तर बघा, यांनी दिलेलं आहे इथं नमुना क्रमांक 3, जातीत किंवा पोट जातीत बदल करण्याकरता अर्ज. हा शाळा संहितेमध्ये आहे मित्र, हे लक्षात घ्या. अर्जदाराचे पालकाचे नाव व पत्ता, अर्जदारांचे पालकाचे नाव व पत्ता म्हणजे जे पालक असतील, ज्या विद्यार्थ्याची आपल्याला जात बदलायची आहे त्या विद्यार्थ्यांच्या पालकाचं नाव आणि पत्ता इथं स्पष्ट ठळक अक्षरात लिहायला पाहिजे. अर्जाची तारीख इथं लिहायला पाहिजे. कोणत्या तारखेला हा अर्ज लिहिला जात आहे ती तारीख इथं लिहिणं आवश्यक आहे. आणि अर्ज आपल्याला याच फॉर्मॅटमध्ये करायचा आहे, या फॉर्मॅटमध्ये बदल करता येत नाही, हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांच्या जातीत किंवा पोट जातीत बदल करावयाचा आहे त्याचे तिचे नाव, म्हणजे तुमचं जर समजा मुलगा असेल तर त्या मुलाचं स्पष्ट नाव ठळक अक्षरात इथं लिहायला पाहिजे, पूर्ण नाव. मुलगी असेल तर मुलीचं स्पष्ट नाव इथं लिहायला पाहिजे, कारण ज्याच्या जातीमध्ये ज्या विद्यार्थ्यांच्या म्हणजेच ज्या मुलाचा, तुमचा मुलगा जर विद्यार्थी असेल तर मुलाचं आणि मुलगी असेल तर मुलीचं, म्हणून त्यांनी असं स्पष्ट दिलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांच्या जातीत किंवा पोट जातीत बदल करायचा आहे त्याचे तिचे नाव इथं स्पष्ट शब्दात म्हणजे स्पष्ट अक्षरात आपण लिहायला पाहिजे. त्यानंतर शाळेचे नाव व ज्या इयत्तेत विद्यार्थी शिकत आहे ती इयत्ता, तो ज्या शाळेत शिकत आहे त्या शाळेचं पूर्ण नाव इथं लिहायचं, त्याचा पत्ता लिहायचा आणि ज्या वर्गात तो विद्यार्थी शिकत आहे ते सुद्धा इथं आपल्याला नमूद करावं लागते.
त्यानंतर पहा, विद्यार्थ्याचे अर्जदाराशी नाते, म्हणजे इथं जे अर्जदाराचं नाव आहे ते जर वडिलाचं नाव असेल तर मग तो मुलगा असेल तर मुलगा हे नातं टाकायचं आणि मुलगी असेल तर मुलगी हे नातं आपण इथं टाकणं आवश्यक आहे. त्यानंतर 6 मध्ये त्यांनी अ दिलेला आहे, शाळेच्या नोंदवहीमध्ये मूलतः नोंदवलेली जात ऑब्लिक पोट जात. म्हणजे शाळेच्या नोंदवहीमध्ये जात चुकीची आहे, मग ती कोणती नोंदवली तुम्ही चुकीची जात किंवा कोणती तुम्ही पोटजात चुकीची नोंदवलेली आहे ते इथं नमूद करणं आवश्यक आहे, ते इथं लिहिणं आवश्यक आहे मित्र. त्यानंतर ब दिलेला आहे, मूळ नोंदवहीमध्ये बदल केल्यानंतर नोंदवयाची नवीन जात पोट जात. मग आता ही जात जर तुमची इथं चुकलेली असेल तर नवीन जात तुमची कोणती आहे ज्याचे पुरावे तुम्ही सोबत आणलेले आहे ती जात किंवा पोट जात इथं आपण नोंदवायला पाहिजे किंवा इथं आपण लिहायला पाहिजे या अर्जामध्ये. त्यानंतर पुढे 7 नंबर मध्ये काय म्हटलेलं आहे, जातीत किंवा पोट जातीत बदल करण्यासाठी अर्ज करण्याची कारणे. तुम्हाला जातीत किंवा पोट जात मध्ये का बदल करायचा आहे त्याचे स्पष्ट कारण इथं द्यायला पाहिजे. तुम्ही कारण देऊ शकता की माझी अमुक अमुक जात आहे पण माझ्या जातीच्या ठिकाणी धर्मच लिहिलेला आहे, असं जे काय असेल नसेल ते कारण आहे, ते कारण तुम्ही इथं 1 2 3 काय जे असतील ते स्पष्ट लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे त्यांनी असं दिलेलं आहे, विनंतीच्या पुष्टर्थ पुरावा सक्षम प्राधिकरणाच्या प्रमाणपत्राच्या प्रतीसह. म्हणजे ही जी विनंती अर्ज करता तुम्ही याच्यासोबत जे पुरावे तुम्ही जोडतायत तुमच्या जाती बाबतीतले त्या सगळ्या पुराव्याचा उल्लेख इथं तुम्हाला करायचा आहे, इथं ते लिहायचे आहेत. 1 2 3 जे तुम्ही पुरावे याच्यासोबत कागदपत्र जोडताय ते सर्वचे सर्व इथं लिहिणं आवश्यक आहे. त्यानंतर इथं अर्जदाराची सही, म्हणजे जे आपण वर पालकांचं नाव टाकलेलं आहे त्यांची इथं सही करायची आहे. नंतर विद्यार्थी शिकत असलेल्या शाळेच्या प्रमुखाचे अभिप्राय व शिफारस. मग आता हा विद्यार्थी ज्या शाळेमध्ये शिकत आहे त्या शाळेचे जे प्रमुख असतात त्यांना आपण मुख्याध्यापक असं म्हणतो, हेडमास्टर असं म्हणतो. त्यांचा अभिप्राय इथं स्पष्ट शब्दामध्ये आणि सविस्तर त्यांनी द्यायला पाहिजे. तो अभिप्राय इथं स्पष्ट दिल्यानंतर त्यांचं ठिकाण, दिनांक आणि शाळा प्रमुखाची सही व शिक्का, ते जे शाळा प्रमुख आहेत म्हणजे हेडमास्टर त्यांची सही आणि शिक्का, हे प्रोसेसनं जर तुम्ही केले तर शाळा स्तरावर विद्यार्थी शिकत असताना जातीमध्ये किंवा पोटजातीमध्ये जर काही चूक झाली असेल तुमच्या टीसीवर, ज्याला आपण शाळा सोडल्याचा दाखला म्हणतो, तर ती चूक आपल्याला दुरुस्त करता येते. कारण टीसीवर चूक का झाली, तर जनरल रजिस्टरमध्ये म्हणजे दाखल खारीजमध्ये जेव्हा नाव दाखल केलेलं आहे तेव्हाच चुकीची जात सांगितलेली आहे, तेव्हाच काहीतरी पोटजात सुद्धा चुकीची सांगितलेली आहे, म्हणून त्याच्यामध्ये ती चुकीची नोंदवलेली आहे. किंवा तुम्ही सांगितले व्यवस्थित पण समोरच्यानं नोंदवली चुकीची, असं सुद्धा होऊ शकते. तर ही जी प्रोसेस आहे मित्रो, ही प्रोसेस आपल्याला शाळा स्तरावर विद्यार्थ्याची जातीमध्ये किंवा पोट जातीमध्ये जर काही बदल करण्याची तुम्हाला आवश्यकता भासत असेल तर या प्रोसेसनं जर तुम्ही गेले तर त्या विद्यार्थ्याची जी जात आहे किंवा पोट जात आहे ती निश्चित बदलून घेतल्या जाऊ शकते. तर ठीक आहे, मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करेल, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला तुम्ही लाईक करा, माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा. आणि बरेचसे पालक यूट्यूबवर काही असतील त्यांनी जर हा व्हिडिओ पाहिला असेल आणि त्यांना असं वाटत असेल की या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बरीचशी शैक्षणिक माहिती मिळू शकते, तर त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे गणिताचे काही व्हिडिओ टाकतो आपण, काही शैक्षणिक स्तरावर ज्या अडचणी येतात त्याचे पण टाकतोय, काही शिक्षक भरती बाबतीत आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या बाबतीत जर काही माहिती असेल तर ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, अशा प्रकारचे जे व्हिडिओ असतात त्याच्या माध्यमातून आपण चर्चेला घेत असतो. तर ठीक आहे, मी आता आजच्या या व्हिडिओच्या आपल्या या जात किंवा पोटजात मध्ये कशा प्रकारे शालेय स्तरावर बदल करायचा त्यासाठीचा अर्जाचा नमुना आणि त्यासाठी लागणारे कागदपत्रांचे पुरावे यावर आपण चर्चा केलेली आहे. तर आता मी आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतोय, इथं आपण थांबूया. धन्यवाद.